काठी धर ना तोंडाजवळ.
जीभ बाहेर.
ऍक्शन बोल ना.
ॲक्शन.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल साबळे आज आलोय बाळूमामाच्या सिरियलमध्ये. तर मित्रांनो, सिरियल खूप भारी आहे, तुम्ही बघा 7:30 वाजता कलर्स मराठीवर. तर ही अशी आमची टीम आहे.
नमस्कार, balumamachyanavanchangbhala.
दांगड्याकडे फिरवा कॅमेरा.
नमस्कार.
नाव सांगा.
माझं नाव सागर कांबळे. balumamachyanavanchangbhala.
पाटलिंग घ्या छोट्या.
नमस्कार, माझं नाव सचिन काजळे.
बस.
चिकण्याकडने.
नमस्कार, मी अक्षय ढाके, बापू नावाचं कॅरेक्टर करतोय.
बाळूमामाकडने.
balumamachyanavanchangbhala संध्याकाळी अरे मी बोलतोय, जावा.
सांग, हाय करायला
हा, ए कट, ए परत परत, हा सांग, परत परत.
जा ना. तो बोलले परत हसू नको रे.
संध्याकाळी 7:30 वाजता बघत राहा balumamachyanavanchangbhala.
ते balumamaला हाय करायला सांग.
नको नको नको.
तर मित्रांनो, मला live शूट दाखवत आहे balumama, दाखवतो सर्वांना.
मित्र घाबरलेले आहेत.
हा बघा बसलेले आहेत. झेंडू तिथं दाखव ना.
असं ब्लॉक करते.
ते कट करून टाक.
असं
नाही नाही, इकडून एक मिनिट, इकडून असं करणार, सांगा.
balumama
शेणापासून वर घ्या ना असं.
balumama
घे जरा क्लोज बिलोज त्यांचं सगळं गाव.
जवळ घ्या.
तो मासा.
काय फोटो रे.
यांनी डायरेक्ट अंगावरच घेतला.
तर मित्रांनो, बकरे,
हे बघ असं
ते वहम माहिती का सकाळच्या
मेंढी,
माहित नाही, बाया बाया
पानचा
बैल, बैलगाडी, बैलचे मालक, शेळ्या सांभाळणारा, सर्व काय इथं आहे भेटणार तुम्हाला बघायला.
बघितलं. ऐका ना, त्या शेणापासून असं वर घ्या कॅमेराच्या तोंडावर.
<laughs> हे लवडू ते
त्या लेंड्यांपासून लेंड्यांपासून घ्या.
हा,
लेंड्यापासून सुरुवात.
लेंड्यांपासून हळूहळू तयार झाले आणि
ते गुरुजी दाखव, धर्मेंद्र दाखव.
काय लावून नाही करे का
या लेंड्यांपासून हा लोंढा बन गया.
तो ऐसा होता है कि ऐसा अच्छा सीरियल लगता है हमको. पर कसा है, कॅमेरा चालू है, कॅमेरा का फिरव जरा.
लेंडी से लौंडा आया है.
ते मध्ये कर ना त्याच्यात. ह्यो काल कसा पळत होता ते बघा एपिसोड मध्ये सगळ्यांनी.
हा
खूप आवडून तुम्हाला पळताना ह्यो.
यस,
डायलॉग खूपच मोठा होता त्याचा.
हा
मामा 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 बस.
यस. तर मित्रांनो, अशाच गमती चमती बघत राहा
गमती जमती.
ते दुसऱ्या दुसऱ्या पाटलाकडे जाते घेऊन.
आपल्या चॅनलवर.
हो.
दुसरा पाटील पण तुम्हाला दाखवतो. तो पाटील,
हा, तिकडे जा तिकडे.
हा, थांबा थांबा, हा.
दुसरा पाटील दाखवतो, लय फमलिंग मारतो तो, बघा जरा तुम्हाला दाखव.
नाही, आज नाही लिपस्टिक.
सांगा सांगा. हॅलो
इंटरव्ह्यू दे दो आप.
काय?
अरे कॅमेरा चालू आहे, बोल ना काहीतरी.
पाटील जर सांगा ना तुम्ही.
अरे ब्लॉग करतोय तो. अमोल अमोलचा आहे युट्यूब चॅनल.
करा बंद.
माझ्या बायकोला दाखव.
याची लिपस्टिक दाखवा.
हे नको, ते नको रे, तसलं नको दाखवू.